नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळेजण? मजेत ना? चला, आज मी तुमच्यासाठी एक वधूचा बायोडाटा घेऊन आलेलो आहे. आपण बायोडाट्याला सुरुवात करूया. चला मग, वधूचे नाव. वधूचं नाव आहे गार्गी लुका सोनार. जन्मतारीख आहे वधू वधूची तेरा दोन एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव. वधूचं वय आहे सव्वीस वर्ष. वधूला मंगळ नाही आहे. गण देवगण. वधूचं शिक्षण. वधूचं शिक्षण आहे मित्रांनो बारावी झालेलं आहे. बारावी कॉमर्स केलेलं आहे वधूने व वधूचा कॉम्प्युटर टायपिंग पण झालेलं आहे. वधू सध्या जॉब करते, नोकरीला आहे. आर मार्ट जे असतं डीमार्टसारखं तिथे तिथे वधू नोकरीला आहे. वधूला तेरा हजार रुपये महिन्याला पगार आहे. वधूचं जन्मस्थळ. वधूचा जन्म जो आहे हा तो बबडे या गावामध्ये झालेला आहे. बबडे. जन्मवेळ आहे दहा वाजता सकाळी जन्म झाला आहे वधूचा. रास कुंभ, रक्तगट बी. वधूची उंची आहे पाच फूट दोन इंच. वधूच्या वडिलांचे नाव. वधूच्या वडिलांचे नाव आहे मित्रांनो लुक्का दामू सोनार. गाव आहे पिवळी, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे. ठाणे जिल्ह्यातील वधू आहे मित्रांनो. त्यांचा तालुका शहापूर आहे आणि गावाचं नाव आहे पिवळी आहे. सोनार समाजाचे आहेत ते. त्यांचे नातेसंबंध. त्यांचे नातेसंबंध म्हणजे त्यांच्या नातेवाईकांचे नाव आहेत मित्रांनो हे कातकाडे, शिंदे, जाधव, सोनार, बाबर, धुमाळ हे त्यांचे नाते नातेवाईकांचे सरनेम आहेत. वैवाहिक स्थिती वधूची. वधू ही घटस्फोटित आहे. वडिलांचा व्यवसाय. वधूच्या वडिलांचा व्यवसाय. वधूचे वडील हे कंपनीमध्ये आहेत कामाला. वधूला भाऊ आहे एक. त्यांचं कूळ जे आहे ते सोनार जे. अपेक्षा वधूच्या ज्या आहेत मुलाकडून साधारण अपेक्षा आहेत. त्यांचं म्हणणं आहे की मुलगा हा सोनार समाजाचाच पाहिजे व ठाणे जिल्ह्यामधला असावा बुवा, सर्वसाधारण व निर्व्यसनी असा मुलगा पाहिजे व दोघांच्या वयातील अंतर जे आहे ते दहा वर्षापेक्षा जास्त नसावे. मित्रांनो, तुम्हाला जर वधूचा बायोडाटा पसंत पडला असेल तर तुम्ही हा आपला व्हॉट्सअप नंबर आहे नव्याण्णव वीस नव्याण्णव चोपन्न अठ्ठावन्न याच्यावर संपर्क करू शकतात. व्हॉट्सअप नंबर आहे मित्रांनो आपला. धन्यवाद.